व्हिडिओ
व्हिडिओ वगैरे असं व्यवस्थित घे. तिथं जाय बैलाजवळ, मग मागे ये.
थोडा दे
हम्म. घे बरं तू मग.
तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आता म्हणजे भरपूर लांबवरून खास बैल चोळण्यासाठी आलेले आहेत. कुठल्या गावावरून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत. म्हणजे आता बऱ्याचशा बैलांना काय होतं, छातीवर म्हणजे आता अं, तोंडाला पुढं निम्म्यातून कमी पळणे, दम लागणे, तणगत चालणे असे भरपूर बरा- बैलांचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता नव्याण्णव टक्के शरीर क्षेत्रात हीच प्रॉब्लेम आहे.
होऊ दे पहाट नवी आता, होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, झोकून देर तुझ तू सार, तुडव वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं.
अं, तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज म्हणजे भरपूर लांबवरून खास बैल चोळण्यासाठी आणि स्टेटमेंट करण्यासाठी आलेले आहेत. आता बऱ्याच बैलांना काय होतं, छाती भरण्याचा प्रॉब्लेम भरपूर असतो, म्हणजे फुफ्फुसाला इन्फेक्शन. म्हणजे वारंवार सांगत आलोय आपण की बैल जर तुम्हाला म्हणजे छाती भरून असं वाटत असेल तर म्हणजे तुम्ही अं, बैल पळवता तर म्हणजे पैरा चांगला भेटला पाहिजे मेन गोष्ट. आणि दूध जे पाजता, दूध पाजल्यानंतर बैलाच्या छातीत कफ होतं, म्हणजे फुफ्फुसाला इन्फेक्शन निमोनियाचा प्रकार. दूध पाजलं तर बैल चालवाय पाहिजे, म्हणजे I am दिल्यानंतर दूध जिरतं. आणि जर अं, पैरं व्यवस्थित केलं तर म्हणजे बैलाला छाती भरण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. कारण काय होतं, आता ही तुमचा बैल चांगला पळतो, टॉपला पळतो, तोंडाला अं, म्हणजे गाडी ओढून लावतो. पण दुसरा बैल एखादा काय होतं, तोंडाला कमी पडणार गाडी, म्हणजे तोंडाला शंभर दोनशे फुटात अं, खाली तळ चांगला असतो त्याला, तर शंभर दोनशे फुटात कमी पळणार असतो.
पुढचं.
त्यासाठी म्हणजे अं, दोन्ही जर तोंडाला क- म्हणजे पळणारी बैल घातली तर छातीत भरत नाहीत बैल, म्हणजे अं, सरनकर होत नाही आणि छातीवर लोड येत नाही बैलांच्या. अं, तर म्हणजे आता भरपूर लांबवरून खास आडवं उभा करा. भरपूर लांबवरून खास आयुर्वेदिक औषध नेण्यासाठी आलेले आहे. अं, नमस्कार, बंद करून चालू.
नमस्कार.
अं, कुठल्या गावावरून आलाय आपण?
आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून.
छत्रपती संभाजीनगरवरून आलाय.
हम्म.
अं, म्हणजे किती किलोमीटर आलाय साधारण?
चारशे किलोमीटर.
चारशे किलोमीटर आलाय. अं, बरं, कशी काय आपली कशी काय माहिती भेटली तुम्हाला?
अं, इन्स्टाद्वारे किंवा आमच्या इकडचे भरपूर नामांकित बैल आले होते त्यांच्याकडनं.
बर अं, काय प्रॉब्लेम होतोय बैलाला?
बैल अं, थांबत थांबत पळतोय.
बर, म्हणजे अं, तोंडाला आता म्हणजे पुढं शंभर दोनशे फुटात कमी पळतोय का?
हा.
बर
अगोदर अं, समजा पुढेच थोडा कमी पळत होता, पण आता मागूनच थोडा कमी पळत पळत जातोय.
बर, पाठीमागून कमी पडतोय. म्हणजे आता अं, कुठून हे प्रॉब्लेम घडला, म्हणजे तुम्हाला काय आठवतंय का?
हो.
म्हणजे बाबा बैल कमी पडला किंवा आपण तुमच्या इकडे गाडी बांधतात का?
नाही.
नाही, म्हणजे आमच्या इकडे गाड्या बांधतात, त्यामुळे गाडी बांधली की छातीवर लोड येतो.
नाही, अगोदर त्याला कमी वासरातच आणलं ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला ते.
आणि मेन गोष्ट काय, आदत मध्ये भरपूर पळाला की दुसऱ्यात बैल शंभर टक्के कमी येतो.
हो.
आता बऱ्याचशा बैलांना हेच प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आता म्हणजे आदत मध्ये आपण काय होतं, कवळ्या शिरा असतात बैलांच्या,
आदत मध्ये मागच्या वर्षी खूप नम्र केली त्याने.
आणि काय होतं आदत मध्ये कवळ्या शिरा असल्या की छातीवर लोड येतो आणि छातीच्या शिरा भरून येतो.
हो.
तर मित्रांनो, आपल्याकडे म्हणजे एकशे एक हजारावरती खास आयुर्वेदिक रामबाण औषध देखील उपलब्ध आहे. अं, म्हणजे टाळ कुकडे किंवा दावरी, लंपी, चामड्या रोग किंवा मस्टडी, दगडी, थायरिया, घुश्या किंवा चमकले, मुरगळ, मार लागला काय लागलं किंवा आता लोकड खाण्यातून पण भरपूर प्रमाणात जनावरांना जातो, तर त्याच्यासाठी देखील शंभर टक्के इलाज आहे. तर या संदर्भात नक्कीच आवर्जून संपर्क करा. धन्यवाद.